तुम्हाला विनंती करतोय की बाबा तुम्ही तुमच्या पद्धतीनेच बोलायचं ठरवा की तुम्हाला काय बोलायचं ते. आम्ही वीस वर्ष तुमच्यासाठी तिथं काम करणारे कार्यकर्ते आहेत आणि प्रामाणिक माणूस कोणाच्या बापाला भेट नसतंय. त्यामुळे आपण सगळ्यांनी मी ज्या पद्धतीनं तुमच्या सगळ्याच्या ज्या काही कष्ट याच्यासाठी काम केलंय त्याच पद्धतीनं आपण सगळ्यांनी तुम्ही आम्ही सगळ्यांना काम केलं पाहिजे. मला माहित आहे की आपल्याकडे कारखाने नाहीत मिटिंग घेण्यासाठी, तीन तीन सर्कलच्या बैठका कारखान्यावर व्हायल्यात, आपला जो काहीच नाही. आपण मयूर मंगल कार्यालय याच्यासाठी करतो की आपलं घर लहान आहे म्हणून आपण इथं बैठक ठेवत असतो. मी तुमच्या सगळ्याच्या पाठीराखानं काम करणारा कार्यकर्ता आहे. निवडणुकीमध्ये आलं तरी माजणार नाही आणि गेलं तरी लाजणार नाही. निश्चित तुमच्या सगळ्यांच्या हितासाठी काम करणार. आपण सगळ्यांना फॉर्म सुद्धा भरणार नाही. मागच्या वेळेस सुद्धा आपण नेव्ही फॉर्म घेऊन आलो होतो आणि त्यांच्या हातात दिला आणि ते आज सांगायले की तुम्हाला निवडणुकीला थांबायला जिगर लागते. तुमचं जिगर साहेब वीस वर्ष झालं बघायलो, तुम्ही म्हणाले राजू नवघरे गळ्यात हात टाकतोय विष्णू आणि काय मित्रा म्हणतोय, काय मित्रा म्हणून त्याच्या कानात सांगित होतो की आपल्याला दांडेगावकर साहेबाला मतदान करायचंय. मी माझ्यासाठी केव्हा कोणाच्या गळ्यात हात घातला नाही, स्वार्थासाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी काम करत नाही. मी काम करत असताना आणि बोलताना सुद्धा स्पष्टपणे वागत असतो. जे जे काही करता येईल ते लोकांसाठी काम करण्याचा प्रयत्न करतोय. आज या मतदारसंघामध्ये तीनशे किलोमीटर आपण शेत रस्ते करू शकलो. पांढरा
वसमत येथील माजी आमदार दांडेगावकर यांनी विद्यमान आमदार नवघरेंवर बोलताना या अगोदर भाषणातून टीका केली होती. वसमतला नवीन मंत्रिमंडळ स्थापन झालंय, पोलीस स्टेशनला एक मंत्रिमंडळ, तहसीलला एक मंत्रिमंडळ बसतं, अशी टीका या अगोदर दांडेगावकर यांनी केली होती. त्यानंतर नवघरे गळ्यात हात टाकून काय चाललंय मित्रा म्हणतात, असाही आरोप दांडेगावकर यांनी केला होता. त्यानंतर मागचे काही दिवस मी शांत बसलो होतो, तुम्ही जर बिनबुडाचे आरोप करत असाल तर आम्ही कुणाला भिणार नाही, असं म्हणत वसमत येथील एका कार्यक्रमात भाषणाच्या माध्यमातून विद्यमान आमदार राजू नवघरे यांनी एकामागून एक जणू काही षटकार मारत कशी फटकेबाजी केली आहे, पहा हा संपूर्ण व्हिडिओ.
यात्रा यायली, या जनसन्मान यात्रेमध्ये तुमचा आमचा जे महिलांना अजित पवार साहेबांनी आपण बघत असाल की कालच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून ज्या महिलांचा सन्मान करण्याचं काम केलंय ते आणि आपला तुमचा आमचा शेतकरी मेळावा आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. आणि त्या बाबतीमध्ये आपण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि त्याचबरोबरच आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून अजित पवार साहेबांची निवड झाल्यानंतर त्यांचा हा पहिला दौरा आहे. दोन हजार ला आपण दोन हजार पासून आपण सक्रियपणे राजकारणामध्ये काम करत असतो. ते काम करत असताना दोन हजार चोवीस ला खऱ्या अर्थानं आता आपल्याला मला स्वातंत्र्य मिळाल्यासारखं झालं साहेब. आज आता आम्ही सगळेजण इंग्रजाच्या राजवटीतून असो किंवा कोणत्याही राजवटीतून मुक्त झालो.
तुम्ही म्हणसाल की तुम्ही त्याच्यासारखंच शिकले की पावणे पाच वर्ष तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करता आणि पाच आता तुम्ही सुद्धा बोलायला लागले. आम्ही जनसन्मान करणारे माणसं आहेत. आम्ही कोणाचाही राजकारणात आल्यानंतर कोणाबद्दल उन्हा दुनं न बोलता लोकांचा सन्मान कशामध्ये असते, जर आपण या राजकारणाच्या माध्यमातून सुद्धा जर तिथं आपण लोकांचा मानपान ठेवण्याचं काम करत असतील तर त्या खऱ्या अर्थानं आपल्या त्या राजकीय कार्यकर्तीला अर्थ असतो. आम्ही आमच्या सोबत कोणत्याही राजकीय मोठे लोक नसताना सामान्य कार्यकर्त्याला ग्रामपंचायत सदस्यापासून तर पूर्णा सहकारी साखर कारखाना असू द्या, वेगवेगळ्या संचालक मंडळापर्यंत असू द्या, त्रिमूर्ती आपण बघत असाल की कृषी उत्पन्न बाजार समिती असू द्या, अशा सगळ्या ठिकाणी आपले कार्यकर्ते पोहोचलेले आहेत आणि यांना सन्मान देण्याचं काम आणि सन्मान देत असताना या कार्यकर्त्याच्या माध्यमातून फक्त राजकारण न करता लोकांची सेवा कशा पद्धतीने केली पाहिजे, समाजातील उपेक्षित घटकांना न्याय कसा भेटला पाहिजे, तरुणांचे कामं कोणत्या पद्धतीने झाले पाहिजे, ज्येष्ठ मंडळींचे कामं कोणत्या पद्धतीने झाले पाहिजे आणि त्या सगळ्यांना सन्मान कसा भेटला पाहिजे यासाठी आपण सगळेजण मिळून काम करत असतो. आज आमचे बाबासाहेब गायकवाड साहेब म्हणले, अजून सगळेजण म्हणले की आपण बारा आपल्या आसेगावच्या सर्कलमध्ये उत्तर देण्याचं काम केलं. माझ्यावर पाच वेळेस त्यांनी आरोप केले. पाच वेळेस आरोप केल्यानंतर सुद्धा मी आठ दिवस थांबलो आणि निश्चित समजा तुमच्यावर सातत्यानं सगळेजण आरोप करीत असतील काही मंडळी आणि आपण जर शांत बसलो तर निश्चित तुम्हाला ते आरोप मान्य होतात, असं होतंय. त्यामुळं साहेब मी कोणाचा अपमान करायचा, कोणाचा तिथं द्वेष करायचा म्हणून तिथं उत्तर दिलं नाही, तर मी माझ्या बाबतीत माझं जे काही सत्य गोष्ट होती ती सांगण्याच्या प्रयत्नातून ही सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आज आपण बघत असाल की समजा निवडणुका लागल्यात, निवडणुका लागल्यात म्हणून फक्त राजकारण करणारे आपण कार्यकर्ते आहेत का? एखादी मीटिंग तुम्ही मयूर मंगल कार्यालयासमोर घेतली आणि एखादी मीटिंग मयूर मंगल कार्यालयात घेतली म्हणून होत नाही. आमची एक पाच वर्षापासून सात वर्षापासून सातत्यानं मयूर मंगल कार्यालय बुकच आहे. आम्ही या ठिकाणी सगळ्यात अगोदर स्टारकीचं शिबिर घेतलं की ज्याच्या माध्यमातून ज्या मुलांना ऐकू येत नाही त्या मुलांना सुद्धा बोलता आलं पाहिजे, ऐकू आलं पाहिजे. जे काही नंतर अपंगाचं शिबिर घेतलं, त्या अपंगाच्या शिबिराच्या माध्यमातून ज्यांना चालता येत नाही, ज्यांना हात नाहीत, अशा सगळ्या लोकांना मदत करण्याचं काम आपण त्याच्या माध्यमातून केलेलं आहे. जे जे काही करता येईल, विधवा महिलांच्या पिठाच्या गिरण्याचे विषय असू द्या, शिलाई मशीनचे विषय असू द्या, जे जे काही करता येईल ते या मयूर मंगल कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आणि यांच्या सभागृहामध्ये आपण करण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं फक्त राजकारण करण्यासाठी आम्ही मंगल कार्यालय बुक करत नाहीत. आम्ही हे सगळे योजना राबविण्यासाठी सातत्यानं आपण या मंगल कार्यालयाचा उपयोग केलेला आहे. त्यामुळे इथून तोंडातून एखादा शब्द जात असताना कोणाबद्दल दुखविण्यासाठी जाणार नाही. पुढे सुद्धा राजकारण करत असताना तुमची संस्कृती आम्हाला माहीत नाही, पण आमची संस्कृती अशी आहे की आम्ही राजकारणाच्या माध्यमातून सुद्धा सामान्य माणसाचा सन्मान करण्याचं काम, कोणत्याही मोठ्या माणसाला दुखवण्याचं काम मी याच्यानंतर सुद्धा करणार नाही.
लोकांना पटलं तर आपल्या सोबत राहतील, नाही पटलं तर त्याच्या बाबतीमध्ये आता पर्याय खुले झालेले आहेत. राजकारण करत असताना मी सुद्धा माझं काहीतरी ध्येय घेऊन राजकारणामध्ये आलो. हे ध्येय कोणत्या पद्धतीने असलं पाहिजे? तुम्ही आमदार शब्दाचा अर्थ काय? विटेकर साहेब, तुम्ही खासदार केलेली, आज आमदार झाल्यात तुम्ही. आमदार शब्दाचा अर्थ असा आहे की आम माणसासाठी तुमचा दरवाजा चोवीस तास उघडा असला पाहिजे आणि त्यालाच खऱ्या अर्थानं आमदार म्हणतात. तुम्ही कुठेतरी तुमचं बंगला मोठा आहे, तुमची गाडी मोठी आहे, तुम्ही कुठेतरी मोठे माणसं आहेत म्हणून तुमच्या आमदारकीला काही उपयोग राहत नाही. जर तुमच्यासोबत एखादा सामान्य माणूस सुद्धा बसायला लाजला नाही, ते सुद्धा त्याचं सुद्धा तुम्ही तिथे जाऊन काम करू शकलो तर खऱ्या अर्थानं त्या आमदारकीला अर्थ असतंय. मला कुठेही मंत्रिपदासाठी राजकारण करायचं नाही. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगितलेलं आहे की मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मला संधी दिली, ती निवडणूक ही आमदारकी तिथं सदाशिव आप्पा ही ताकद देण्यासाठी असते. तुमच्या सगळ्यासमोर कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, मला थोड्याफार मर्यादा होत्या, कधी कुठे काही अडचण येत होती. मी दोन तीन हजार लोकांचे आपण विटेकर साहेब ऑपरेशन करू शकलो, पण ज्यावेळेस आमदारकीची ताकद भेटली, आम्ही या मतदारसंघातील तेरा हजार लोकांचे आपण ऑपरेशन करण्याचं काम केलं. आम्ही जवळपास पासष्ट हजार लोकांना वेगवेगळ्या दर्शनाच्या माध्यमातून तिथं नेऊ शकलेले, दीड हजार लोकांना कॅन्सरच्या बाबतीमध्ये मदत केलेली आहे. आताच काही लोकांनी भाषणामध्ये काल सांगितलं मोबिनभाई की तुम्ही सगळ्याला मी वेगवेगळे डिपार्टमेंट दिलेत, ते डिपार्टमेंट कोणते आहेत मला रितेशनं सांगितलं आत्ताच, माझ्या खिशात कागद आहे की नाही की ते मी सांगितलं की आता भाषणामध्ये सांगितलं, भाषणाचा प्रत्येक आरोपाचं उत्तर दिलं पाहिजे. कारण मागच्या चार साडेचार वर्षामध्ये जना आपण ज्यावेळेस सुरुवातीला लोकांना पिठाच्या गिरण्या दिल्या मिळत्या, पन्नास वर्षाच्या पेक्षा कमी वयाच्या वयामध्ये जी गोविंद मामा असतील, माऊली मामा असतील, जी महिला विधवा झाली त्याच्या कुटुंबाचे किती हाल असतात त्या महिलेला माहीत असते. मग तिच्या काहीतरी तिच्या जीवनामध्ये कुठेतरी तिथं संघर्षातून तिला काहीतरी भेटलं पाहिजे. आम्ही साहेब इथं जवळपास चौदा हजाराची गिरणी तिला चार साडेचार हजारात दिली आणि सगळ्याला सगळा भार आम्ही सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि इथं जे काही नवीन सरपंच झाले त्या सगळ्या पोरांना उचलला. आणि एका आमदारानं तिथं सांगितलं आमच्या बाबतीमध्ये की नाही नाही म्हणले यांनी आमदार फंडातून गिरण्या वाटल्यात. मग या महाराष्ट्रामध्ये दोनशे आठ सत्याऐंशी आमदार आहेत, त्यांना काऊन नाही वाटल्या हो? कित्येक लोकांनी आरोप करीत राहिले, पण साडेचार वर्षामध्ये मी आतापर्यंत कधीही कोणाबद्दल चुकीचं बोललो नाही आणि बोलणार सुद्धा नाही. मी माझ्या मोठेपणासाठी आपण राजकारण करत नाहीत. त्यांनी काल वेगवेगळ्या ठिकाणी सांगितलं, कालच्या आरोपाचं उत्तर देण्यासाठी सुद्धा ही आजची बैठक मी सांगतोय तुम्हाला. कारण कार्यकर्त्याला तुमचा नेता कोणत्या पद्धतीने काम करतोय, स्वतःच्या मोठेपणासाठी आमदारकी करतोय का, ते सुद्धा तुम्हाला आम्हाला कळायला पाहिजे. साहेब यांनी कालच्या सभेमध्ये आपल्याबद्दल हे करत असताना त्यांनी सांगितलं की यांनी वेगवेगळे खाते, वेगवेगळे एक मंत्रिमंडळ वसमतला स्थापन केलंय. हो केलंय, तुमच्या बापाचं भेवळ का आम्हाला करायला?
आम्ही मंत्रिमंडळ स्थापन केलं, त्याचं नाव आहे सेवा प्रतिष्ठान. एक नंबरला मंत्रिपदामध्ये होतं आरोग्य मंत्रीपद. कोरोनाच्या काळामध्ये मोठाले गोधडे घेऊन झोपले तुम्ही आणि आम्हाला सांगायले तुम्ही आता काय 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 म्हणून. आपण सूर्यवंशी साहेब या माध्यमातून, आरोग्याच्या माध्यमातून ते त्रेचाळीस हजार लोकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आम्ही या दोन हजार पाच पासून अँब्युलन्स घेऊन फिरतो. तुम्ही केव्हा आमदार झाले आम्हाला माहित आहे ना. दोन हजार चार ला मी गावात सरपंच सुद्धा नव्हतो, तेव्हा रुग्णवाहिका आपली या तालुक्यामध्ये होते. तेव्हापासून तेवीस हजार लोकांना देवणे साहेब आम्ही पत्र तिथं लोकांना तिथं मदत करण्याचं काम केलेलं आहे. आम्ही दुसरं मंत्रिमंडळ स्थापन केलं शिक्षणाच्या बाबतीमध्ये. कारण शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण बघत असताना की एखाद्या कुटुंबातलं जर एखादं लेकरू शिकलं आणि त्यानं समजा जर त्या शिक्षणाच्या माध्यमातून आपण बघत असताना की आपण सगळेजण एकरावरले आज गुंठ्यावर आलो. प्रत्येक घरातलं चार चार लोक माणसं जर शेताकडे जाऊ लागले, लगेच आपल्या बायकाचे भांडणं, लगेच आपण वायरी निघतो. आणि आज बघत असताना की गुंठेवारीवरले माणसं तुम्ही तुम्ही आम्ही सगळेजण टिकतो का? व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढलंय, सगळंच वाढलंय. साहेब, आम्ही शिक्षणाच्या बाबतीमध्ये या मतदारसंघामध्ये नवोदयच्या एक्झाम्स असतील, स्कॉलरशिपच्या एक्झाम्स असतील, एमपीएससी असेल, युपीएससी असेल, या बाबतीमध्ये का-, काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अभिमानानं सांगतो, एम एन एसच्या एक्झाम्स मध्ये असन, स्कॉलरशिप मध्ये असन आणि तिथल्या सगळ्या बाबतीमध्ये माझा तालुका या जिल्ह्यामध्ये एक नंबरला आहे. साहेब, आम्ही दुसरं मंत्रिमंडळ स्थापन केलं विवाह सोहळ्याच्या बाबतीमध्ये. ज्या मुलीं चार वर्षापूर्वी जिथं तिथं सगळीकडे दुष्काळ पडला होता, त्यावेळेस तुमच्या आमच्या मतदारसंघामध्ये जवळपास चारशे मुलींचे आपण या चार सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून लग्न केले. आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुमच्या आमच्या इथं मला एकट्याला व्यक्तिगत बहीण नव्हती म्हणून एक हजार मुलींच्या लग्नासाठी आपण मदत केलेली आहे. हे मंत्रिमंडळ स्थापन केले आम्ही. आज बघत असताना तुम्ही एक आम्ही तिथं मंत्रिमंडळ स्थापन केलं, समाजसेवेचं मंत्रिमंडळ स्थापन केलं, त्याच्या माध्यमातून मंत्रिपद दिलं असन, महिलांसाठी असन, अपंगांसाठी असन, विद्यार्थ्यांसाठी असन, धार्मिकसाठी असन, बाजार समितीच्या बाबतीमध्ये असन, शेतकऱ्यासाठी बाबतीत असन, आपण तिथं ज्ञानापासून विज्ञानापासून ते देवापर्यंत सगळीकडे काम करण्याचा प्रयत्न केलाय. मग आज या मतदारसंघातील नामदार अजित पवार साहेबांच्या माध्यमातून आपण बघत असताना की आपण इथं एम I D C स्थापन करतोय, तो तिथं लक्ष्मण, त्याच्या माध्यमातून पाच हजार पोराला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार भेटणार आहे. टू जी लागू झालेलं आहे, आता सिक्स जी लागू झालं की तिथं प्रत्यक्षात काम सुरू होणार आहे. हे कोणी दिलं आपल्याला? आपण कोणा संग राहायचं दिगुदा? सभेचा मामा मी फॉर्म सुद्धा भरणार नाही.
मागच्या वेळेस सुद्धा आपण नेव्ही फॉर्म घेऊन आलो होतो आणि त्यांच्या हातात दिला आणि ते आज सांगायलेत की तुम्हाला निवडणुकीला थांबायला जिगर लागतंय. तुमचं जिगर साहेब वीस वर्ष झालं बघायलो, तुम्ही म्हणाले राजू नवघरे गळ्यात हात टाकतोय विष्णू आणि काय मित्रा म्हणतोय, काय मित्रा म्हणून त्याच्या कानात सांगित होतो की आपल्याला दांडेगावकर साहेबाला मतदान करायचंय. मी माझ्यासाठी कवा कोणाच्या गळ्यात हात घातला नाही, स्वार्थासाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी काम करत नाही. मी काम करत असताना आणि बोलताना सुद्धा स्पष्टपणे वागत असतो. जे जे काही करता येईल ते लोकांसाठी काम करण्याचा प्रयत्न करतोय. आज या मतदारसंघामध्ये तीनशे किलोमीटर आपण शेत रस्ते करू शकलो, पांधन रस्ते करू शकलो. ज्या तुमच्या आमच्या मायमावल्या सकाळी उठले की आपल्या भाकरी घेऊन शेताकडे जातात त्या प्रत्येक ठिकाणी आपण तिथं सिमेंट पाईप टाकू शकलो, सगळे काम आपण त्या माध्यमातून करू शकलो. या सगळ्या गोष्टीसाठी आपण अजित पवारकडे गेलो. अजित पवार आपला सोयरा आहे म्हणून गेलो नाही, अजित पवार आपला मित्र आहे म्हणून गेलो नाही. आपण शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो. पण तुम्ही ज्या ज्या वेळेस सखाराम बागल साहेबाला तिथं काँग्रेसचं तिकीट भेटलं त्यावेळेस तुम्ही कुठे गेलते हो? अपक्ष सूर्य काढला होता. या मतदारसंघातील जेव्हा जेव्हा हे भूमिका भूमिपुत्र उभं टाकले होते त्या त्यावेळेस या भूमिपुत्राला दाबायचं प्रकरण केलेलं आहे. पण आमच्या बालाजीराव जाधव साहेब म्हातारगावकर यांनी मला भाषण केलेलं आवडलं. मी काल नव्हतो तिथं सभापती चंद्रकांतरावजी, त्यांनी सांगितलं की चाळीस वर्षात कार्यकर्ता मोठा होऊ द्यायचा नाही आणि एक झालाय राजू नवघरे, ते कुठं घराकडे त्याला बसवायचं काम सुद्धा हे करणार आहे. मला काय अडचण नाही, मी काय मला काय अडचण नाही. मी काय तुमच्या समोरचा कार्यकर्ता आहे, मी काय साडेतीनशे कोटीच्या कारखान्याचा चेअरमन नाही, मो पोरग दीडशे कोटीच्या कारखान्याचा चेअरमन नाही. मी फाटका कार्यकर्ता आहे, मी लोकांसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. एखादा राजू नवघरे आला काय आणि पडला काय त्याला काय निवडणुकीच्या माध्यमातून उपयोग होणार नाही. पण तुमच्या गावाच्या पाण्याच्या संदर्भातले प्रश्न असू द्या, तुमच्या शेत रस्त्याचे प्रश्न असू द्या, तुमच्या आमच्या समाजातील लोकांना जिथं ठेच लागेल तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रश्न असू द्या, त्यासाठी राजू नवघरे हजर आहे. मी समजा लोक म्हणाले आता निवडणुकीच्या काळामध्ये की आमचे साहेब निवडून आले की मंत्री होणार, आधी बी होते मग काय केलं आणि मंत्री होऊन काय करता? मी पायाला भिंगरी लावून फिरलो, मी चपराशाला बी साहेब म्हणतो, मला काहीच मोठेपणा वाटत नाही करवंदे. मी तुमच्या आमच्या बहुजन समाजातला माणूस आहे, मी प्रत्येक समाजासाठी काम केले. आज लोक म्हणले की नाही नाही राजू नवघरे मराठा आरक्षणावर बोलला, त्याला ओबीसी मतदान करणार नाहीत. तुम्ही करणार, मी तुमचा द्वेष कधी केलाय का संदीप सांगा? ते सांगायलेच मी धनगर हटकर समाजासाठीचे प्रश्न विचारलेत, मी मराठा समाजाचे जिथं जिथं म्हणून माझ्याकडे प्रश्न आले ते प्रश्न उचलण्याचं काम केलेलं आहे. ते म्हणले की बाबा तुम्ही मुस्लिम समाजांना मतदान करणार नाहीत कारण हे महायुतीमध्ये गेलेत. बार्टीची योजना या महाराष्ट्रामधला एक दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामधला एकमेव आमदार होतो की मुस्लिम समाजाचे लोक सुद्धा मुख्य प्रवाहात आले पाहिजे म्हणून काम केलं पाहिजे म्हणून आपण बोललो. लिंगायत समाजाच्या संदर्भामध्ये आपण त्या वीरशैव लिंगायत तिथं महात्मा बसवेश्वर तिथं महामंडळ स्थापन झालं पाहिजे म्हणून आपण बोललो. तुम्ही काय जातीपातीवर बोलायले, एवढे मोठे माणसं तुम्ही जातीपातीवर बोलायले. अरे आम्ही सगळेजण बहुजन समाजातील आहेत, आम्ही शेतकऱ्यासाठी काम करणार, शेतमजुरासाठी काम करणार, आम्ही तरुणासाठी काम करणार, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं चालणार, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणार, आम्ही सगळेजण फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं चालणार, आम्ही टिपू सुलतानच्या विचारानं चालणार. ज्या लोकांनी समाजासाठी काम केले, ज्या लोकांनी स्वतःचं आयुष्य वाहून घेऊन लोकांसाठी काम केले, त्याच्यासाठी आम्ही काम करणार आहेत. एखादा राजू नवघरे आमदार होईल नाही तर नाही होईल, त्याच्या बाबतीमध्ये गोल नाही. मला कुठं माझे पाय दुखायलेत, अजून मी बेचाळीस वर्षाचा आहे, मला मंत्री होऊन कुठं खुर्चीवर बसायचंय, मला कार्यकर्ता होऊन घर घर फिरायचंय लोकांच्या कामासाठी. त्यामुळे मी त्यामुळे मी काम करणार आहे. मी कुठे बी राजकारणाच्या माध्यमातून मंत्रीपद घेण्यासाठी होणार नाही. डिगुदा, तुम्ही सगळ्यांना समजून घेतलं पाहिजे की या लोकांचं फक्त त्यांना कारखान्याच्या जीवावर आठ आठ निवडणुका कशा लढवित होता तुम्ही? फक्त कारखान्याच्या जीवावर त्यांनी निवडणूक आठ निवडणुका लढविल्या, कोण्याही कार्यकर्त्याचा आग्रह नव्हता, त्यांनाच निवडणूक लढवायची होती. पावणे पाच वर्ष राजू नवघरे सारखा कार्यकर्ता चांगला होतो आणि नंतर त्याला फक्त निवडणूक लढवायची म्हणून हे लोक बिघडत असतात. मी तुम्हाला सगळ्याला सांगायलो, निश्चित मी तुम्हाला ज्या पद्धतीने काम करतो तुम्ही सुद्धा त्याच उत्साहाने काम केलं पाहिजे. तुम्ही काम सांगितल्यानंतर एखादा अर्धा मिनिट सुद्धा मी लागू देत नाही. मग कोणते मोठे लोक तुमच्या विरोधात गेले तरी काय फरक पडायलाय? आपल्या संग कवा पांढरे कपडेवाले होते, आपल्या संग अवतावरलेच पोरं येतं, आपल्या संग जनावरांच्या मागातलेही पोरं येतं. आपल्याला या सगळ्या पोराचं भविष्य घडवायचंय. तुमच्या आमच्या मतदारसंघातील भूमिपुत्राला तुम्ही ओळखलं पाहिजे आणि यायला न्याय देण्याचं काम त्याच्या माध्यमातून करायचंय. त्यामुळं मी कोण्या कारखान्याच्या अध्यक्षाला भेट नाही, त्याचे कोणते दीडशे कारखा कोटीवाले कारखान्याचे कोणते तरी नवीन भैया आलेत या मतदारसंघामध्ये, मला भैया नाव लोकांनी दिलेलं आहे, मायबापाने दिलेलं नाही. त्यामुळे असे किती येतील, त्यामुळे काय फरक पडणार नाही. मी आपल्या सगळ्याला एवढीच विनंती करतोय की उद्या अजित पवार साहेब यायलेत. ज्या अजित पवार साहेबांनी आपल्याला एम I D C दिली, जे अजित पवार जे पोटात आहे तेच ओठात आणतंय आणि सगळ्या समाजासाठी काम करतंय, निश्चित त्याला बदनाम करायचं काम काही लोकांनी केलेलं आहे. आज बघत असतात की शरद पवार साहेबाबद्दल हे लोक बोलायलेत. शरद पवार साहेबांचा फोटो माझ्या अजूनही घरी आहे, मी काढलेला नाही. तुमच्या घरचा फोटो दाखवा शरद पवार साहेबांचा. तुम्हाला त्यांनी मंत्री केलं ना, पण आम्ही कोणाचा द्वेष करण्याचं काम करणार नाहीत. मला जे जे काही बोलले त्याच्याबद्दलचं उत्तर देण्याचं काम मी केलेलं आहे. मी अजून विरोधात बोलायला सुरुवात केली नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या पद्धतीनं बोलण्याचं ठरवा.
तुम्हाला विनंती करतोय की बाबा तुम्ही तुमच्या पद्धतीनेच बोलायचं ठरवा की तुम्हाला काय बोलायचं ते. आम्ही वीस वर्ष तुमच्यासाठी तिथं काम करणारे कार्यकर्ते आहेत आणि प्रामाणिक माणूस कोणाच्या बापाला भेट नसतंय. त्यामुळे आपण सगळ्यांनी मी ज्या पद्धतीनं तुमच्या सगळ्यांच्या उत्क-, ज्या काही कष्ट याच्यासाठी काम केलंय त्याच पद्धतीनं आपण सगळ्या जणांनी परवाची जी आपली अजित पवार साहेबांची सभा आहे त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या गावातून सगळ्यांनी लोकांना, अ, इथं त्या सभेच्या माध्यमातून आणलं पाहिजे. महिलांची उपस्थिती तिथं खूप मोठ्या प्रमाणावर पाहिजे आणि तिथं आपला जो शेतकऱ्याच्या बाबतीमधला जे बॅरेजेसच्या बाबतीमधला प्रश्न असू द्या, आपल्याला पलीकडे जाण्यासाठी तिथं, अ, सत्तावीस गावाला जोडण्यासाठी जो नालेगावचा पूल असू द्या, बाकी सगळ्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये नामदार अजित पवार साहेबांसोबत चर्चा करायची. कालच आपल्याला पाच हजार रुपये प्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकायचं काम तुम्हाला विनंती करतोय की बाबा तुम्ही तुमच्या पद्धतीनेच बोलायचं ठरवा की तुम्हाला काय बोलायचं ते. आम्ही वीस वर्ष तुमच्यासाठी तिथं काम करणारे कार्यकर्ते आहेत आणि प्रामाणिक माणूस कोणाच्या बापाला भेट नसतंय. त्यामुळे आपण सगळ्यांनी मी ज्या पद्धतीनं तुमच्या सगळ्यांच्या उत्क-, ज्या काही कष्ट याच्यासाठी काम केलंय त्याच पद्धतीनं आपण सगळ्या जणांनी परवाची जी आपली अजित पवार साहेबांची सभा आहे त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या गावातून सगळ्यांनी लोकांना, अ, इथं त्या सभेच्या माध्यमातून आणलं पाहिजे. महिलांची उपस्थिती तिथं खूप मोठ्या प्रमाणावर पाहिजे आणि तिथं आपला जो शेतकऱ्याच्या बाबतीमधला जे बॅरेजेसच्या बाबतीमधला प्रश्न असू द्या, आपल्याला पलीकडे जाण्यासाठी तिथं, अ, सत्तावीस गावाला जोडण्यासाठी जो नालेगावचा पूल असू द्या, बाकी सगळ्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये नामदार अजित पवार साहेबांसोबत चर्चा करायची. कालच आपल्याला पाच हजार रुपये प्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकायचं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. मी सगळ्यांना विनंती करतो, जे काम करतंय त्याच्यासोबत राहण्याचं काम आपण केलं पाहिजे. आपण कामावर गडी ठेवतो आपण सालावर, तर तो गडी कोण्या पद्धतीने काम करतो, तो दिसायला चांगला म्हणून लोक मतदान करीत नाहीत, तो मोठा माणूस आहे म्हणून मतदान करीत नाही. त्या गड्याचं काम आपल्याला गोड असतंय. पाच वर्षामध्ये मी एका एका मिनिटाचा तुम्हाला हिशोब सांगतो, अर्धा मिनिट सुद्धा तिथं वेळ वाया घातला नाही. लोक नव्वद पासून निवडणुका लढवायलेत, किती लोकांचे उपकार घेतलेत. मी एक मतदार तुम्ही मला विधानसभेला मतदान केलं तर ते ऋण फेडण्यासाठी मी दगदग फिरतोय आणि या फिरण्यासाठी आपण सगळ्यांना मला साथ दिलेली आहे. उद्याची सभा सुद्धा विक्रमी झाली पाहिजे, यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांना काम केलं पाहिजे. मला माहित आहे की आपल्याकडे कारखाने नाहीत मिटिंग घेण्यासाठी, तीन तीन संघटना बैठका कारखान्यावर व्हायल्यात, आपल्याजवळ काहीच नाही. आपण मयूर मंगल कार्यालय याच्यासाठी करतो की आपलं घर लहान आहे म्हणून आपण इथं बैठक ठेवत असतो. मी तुमच्या सगळ्यांच्या पाठीराख्यानं काम करणारा कार्यकर्ता आहे. निवडणुकीमध्ये आलं तरी माजणार नाही आणि गेलं तरी लाजणार नाही. निश्चित तुमच्या सगळ्यांच्या ताकदीसाठी काम करणार. आपण सगळ्यांना उद्याची सभा ही विक्रमी झाली पाहिजे. यांनी पंधरा पंधरा जण बसू बसू फोन लावू लागले. मी आपल्या कार्यकर्त्याला विनंती करतो, आपण सुद्धा त्याच पद्धतीने तुटून पडा. नामदार अजित पवार साहेब तुमच्या आमच्या शेतकऱ्यासाठी काम करणारा कार्यकर्ता आहे, तुमच्या आमच्या महिलांसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे, तुमच्या आमच्या अठरा पगड बहुजन जातीसाठी काम करणारा प्रयत्न कार्यकर्ता आहे. त्याला सुद्धा आपली वसमत विधानसभा मतदारसंघाची ताकद दाखविण्याचं काम तुम्ही सगळेजण मिळून करसाल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून व्यक्त करतो. आजपासून आपण कामाला लागा. अठ्ठावीस तारखेच्या पाच वाजता आपली सभा ही विक्रमी झाली पाहिजे, यासाठी तुम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करसाल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून बाळगतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.